नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू बनवूया, कारण थंडीचे दिवस चालू आहे, थंडीसुद्धा भरपूर आहे. तर आज आपण थंडीसाठी स्पेशल हे लाडू बनवूया. तर मी दरवर्षीच वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हे लाडू बनवते थंडीसाठी. तर आज मी हे थोडे वेगळ्या पद्धतीने लाडू बनवलेले आहे. तर तुमच्यासोबत मी ही रेसिपी शेअर करत आहे. तर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि चवीलासुद्धा छान लागतात हे लाडू. मेथी वापरलेले आहे तरीसुद्धा तुम्हाला कडवटपणा बिलकुल जाणवणार नाही. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे मी खारीक पावडर आधीच करून ठेवलेलं आहे. अर्धा किलो मी खारीक पावडर घेतलं आणि अर्धा किलो मी खोबरं किसून घेतलेलं आहे. किसून घेतल्यानंतर मी वजन केलेलं आहे. तर मी तुम्हाला जे साहित्य दाखवलं आहे हे मी वजनी किती घेतलं याची लिस्ट मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर चला तर आपण आता सुरुवात करूया. एक जाडबुडाची कढई घेतली, गॅसवरती ठेवली. गॅस कमी ठेवायचा आपल्याला. पहिले मी आळीव आणि खसखस भाजून घेणार आहेत. तुम्ही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. तर खसखस आणि आळीव छोटी वाटी घ्यायची. तर हे मंद गॅसवरती आपल्याला 4-5 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. प्रत्येक गोष्ट आपण ही भाजून घेणार आहोत आणि वेगळ्या वेगळ्या प्लेटमध्ये ठेवणार आहोत. तर आता मी हे जवससुद्धा भाजून घेणार आहे. आधी 2 मिनिट मी जवस छान भाजून घेणार आहे. नंतर त्यामध्ये मी 1 वाटी तीळ घालणार आहे. तर 1 वाटी जवस आणि 1 वाटी तीळ. ही वाटी थोडीशी माझी मोठी आहे. जर वाटीचं प्रमाण जर बघायचं आपल्याला तर त्यानुसार मी तुम्हाला दाखवत आहे. तर तीळ आणि जवस छान चटचट होईपर्यंत भाजून घेतले, ते सुद्धा मी वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवले. त्यानंतर मनुके पण मी भाजून घेतले, काजू बदाम आणि पंपकिन सीडसुद्धा मी भाजून घेतले आणि वेगळे वेगळे ठेवले. तर आता आपण सोप विलायची थोडंसं 2 मिनटं आधी भाजून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये जायफळ आणि सुंठ घालूया. तर हे सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यामुळं काय होते, मिक्सरमधून हे बारीक पण होते लवकर आणि आपल्याला हे लाडू 1 ते 1.5 महिना टिकवायचे असते, त्यामुळे छान टिकल्या जाते. असा थोडासा वास वेगळा लागत नाही आपण सगळे पदार्थ भाजून घेतल्यामुळं. तर आपण सोप आणि हे विलायचीसुद्धा एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्याच कढाईमध्ये मी मखाणेसुद्धा छान खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेणार आहेत. तर मी मखाणे हे 250 ग्रॅम घेतले आणि थोडे थोडे करून मी भाजून घेणार आहे छान खुसखुशीत होईपर्यंत. ते सुद्धा मी बाजूला काढून ठेवले. त्यानंतर मी हे जे अर्धा किलो मी किसून खोबरं घेतलं होतं ते पण मंद गॅसवरती छान भाजून घेतलं. आता सगळ्या वस्तू आपल्या ह्या भाजून घेतलेल्या ह्या थंड होत्या. जे आपण पहिल्या भाजून घेतल्या त्या आपण मिक्सरमधून काढून घेऊया. पंपकिन सीड्स आणि काजू बदाम हे बारीक मिक्सरमधून काढून घेतले. त्यानंतर मनुकेसुद्धा मी मिक्सरमधून हे बारीक करून घेतलेले आहे.
तुम्ही बघू शकता, थोडं मिक्स करत जायचं. अक्रोड पावडर मी आधीच भाजून अक्रोड पावडर करून ठेवलेली होती, कारण हे या अक्रोड जे ते लवकर खराब होते, त्यासाठी व्यवस्थित भाजून पावडर करून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे भरपूर दिवस टिकते. आता आपले हे तीळ आणि जवससुद्धा थंड झाले, ते पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. खूप बारीकही नाही करायचे आणि खूप जाडसरही नाही ठेवायचे. आणि त्यानंतर आता हे सोप आणि विलायची हे पण आपण बारीक मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. यानंतर आपण आळीव आणि खसखस, कारण वेगळे वेगळे कशासाठी आपण हे मिक्सरमधून काढत आहे, काही गोष्टी काही तेलकट पदार्थ असतात त्यामुळं बारीक होत नाही. खसखस जर तुम्ही मिक्स करून केली तर ते बारीक होणार नाही, त्यामुळं खसखस आणि आळीव हे वेगळे मी मिक्सरमधून काढलेले आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे भांडं थोडंसं छोटं झालेलं आहे, मी थोडंसं मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते हे सगळं, म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं जाईल. आता हे मखाणेसुद्धा थंड झालेले आहे, छान कुरकुरीत भाजून घेतले. मखाणे पावडरसुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेत आहोत. तर हे 250 ग्रॅम मखाणे होते, छान कुरकुरीत भाजून हे मिक्सरमधून याचं मी पावडर तयार करून घेतलं. त्यानंतर आपण जे किसून खोबरं घेतलं होतं, भाजून घेतलं होतं, ते पण थंड झालं, ते पण आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तुम्ही काही पदार्थ ड्रायफ्रूट वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, असं काही नाही दिलेल्या प्रमाणानुसारच घालायचं आहे. फक्त आपण ज्यामध्ये मेथी वापरणार आहोत, तर मेथी वापरल्यामुळं थोडंसं गुळाचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवायचं आहे. तर आपण सगळं खोबरं मिक्सरमधून काढून घेतलं. 2 चमचे मी तूप गरम करायला ठेवलं. तूप छान गरम झालं की पूर्ण डिंक मी त्यामध्ये तळून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला दाताखाली जेव्हा डिंक लागते ते कचकच लागणार नाही. तर हे मी मुगाचं पीठ घेतलेले, जे हिरवे मूग असते ना ते मी भाजून दळून आणून ठेवलेले आहे. तर त्याचं मी 1 वाटी पीठ घेतलेले आहे, ते पण आपल्याला त्याच कढईमध्ये छान भाजून घ्यायचे, थोडं थोडं तूप घालून. तर हे 2-3 मिनटं आपल्याला मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचं, कारण आपण मूगसुद्धा आधी भाजून घेतले होते. तर हे मेथी मी भाजून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे पावडर. आणि त्याच कढईमध्ये मी आता थोडंसं तूप घातलं मध्यभागी आणि त्या तुपामध्ये हे मेथी जे पावडर बनवून घेतलं ते घातलं, म्हणजे तुपामध्ये छान तळल्या जाते मेथी, म्हणजे कडवटपणा थोडासा कमी होते. छान मिक्स करून घेतलं. तुम्ही हे मी हिरव्या मुगाचं जे पीठ वापरलं आहे, तुम्ही याऐवजी आपले जे फुटाण्याचं डाळं असतं त्याचं पावडर वापरलं तरीसुद्धा चालते, किंवा नाचणीचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालते. आपल्याला 1 वाटीच पीठ घ्यायचं आहे, खूप जास्त नाही घ्यायचं, कारण हे मेथीचा कडवटपणा आहे तो कडवटपणा कमी होण्यासाठी आपल्याला हे पीठ वापरायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सांगितल्याप्रमाणे कुठलंही पीठ वापरू शकता. तर डिंक पण आपला थंड झाला, तो पण मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. हे सगळं मिश्रण मी एकत्र करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर जे आपण पीठ भाजून ठेवलं होतं मेथीचं आणि हे हिरव्या मुगाचं, तर ते आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी खारीक पावडर बाजूला आधीच करून ठेवली, ते मिक्स करून घेऊया.
तर हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे आपण हे जे त्याच्यामध्ये पिठं वगैरे काही भाजून टाकलेले आहे ते व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये जे साहित्य दिलं तर हे पूर्ण जेवढं प्रमाण दाखवलं त्याचं आहे. आणि हे मी आता हे सगळं जे मिश्रण एकत्र केलं तर मी अर्धे मिश्रण बाजूला काढून ठेवणार आहे आणि अर्धेच मिश्रणाचे मी लाडू बनवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धं जे मी आपण हे बाजूला काढून ठेवलं त्याच्यासाठी मी 300 ग्रॅम गूळ आणि 300 ग्रॅम तूप वापरणार आहे. तर चला तर आता कढईमध्ये आपण हे 300 ग्रॅम मी हे घरी बनवलेलं तूप आहे गाईचं, तर हे गरम करायला ठेवलं. छान गरम होऊ द्यायचं, थोडंसं वाफ लागेपर्यंत. त्यानंतर कढई खाली उतरून घ्यायची. त्यामध्ये जो गूळ काढून घेतला होता आपण 300 ग्रॅम फोडून घेतला, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि गरम तुपामध्ये तो गूळ घालून घ्यायचा आणि छान मिक्स करायचा. 5 मिनटं असंच ठेवायचं. 5 मिनटानंतर तुम्ही बघाल तर पूर्ण गूळ छान तुपामध्ये वितळायला जातं. बघू शकता तुम्ही, मस्त गूळ वितळायला गेलेला आहे. आता आपण हे सगळं छान मिक्स करून आपण जे बाजूला मिश्रण काढून ठेवलं होतं त्यामध्ये टाकून घेऊया. आणि तुम्ही हे आधीच जर असं करून ठेवलं आणि वेळेवर तूप आणि गूळ घातला तरीसुद्धा चालते. थोडे थोडे लाडू बनवू शकता तुम्ही. तर हे छान मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हातानासुद्धा चोळून घेऊ शकता. म्हणजे जे तूप आणि आपण गूळ घातलं ते सगळं एकत्र एकजीव होते. त्यानंतर आपण याला थोडं थोडं मिक्सरमधून काढून घेणार आहोत, म्हणजे लाडू वळायला एकदम सोपे जातात. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. थोडं थोडं मिक्सरमधून काढून घ्यायचं. तुम्हाला मी लगेच एक लाडूसुद्धा वळवून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येतं मिक्सरमधून काढल्यानंतर किती पटकन लाडू वळायला जातात. बघू शकता मस्त लाडू तयार झालेला आहे. आता आपण राहिलेलं सुद्धा मिश्रण मिक्सरमधून काढून घेऊया आणि लाडू वळून घेऊया. तर हे जे एवढं जे मिश्रण आहे तर या मिश्रणामध्ये माझे तर मध्यम आकाराचे 60 ते 65 लाडू आपले तयार झालेले आहेत. जर तुम्ही पूर्णच जर मिश्रण वापरलं तर 125 ते 130 लाडू बनवू शकते मध्यम आकाराचा. तर याप्रमाणे आज आपण हे सगळे लाडू बनवून घेतलेले अतिशय पौष्टिक आणि हेल्दी हे लाडू आहे. आणि मी सगळे पदार्थ वापरलेले आहे, कारण लहान मुलं हे असे पदार्थ खात नाही, त्यामुळे हे लाडू आवडीने खातात. त्यामुळं तीळ आणि खसखस किंवा आळीव, जवस हे तुम्ही हे पदार्थ याच्यामध्ये लाडूमध्ये वापरू शकता. तर रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.